नमस्कार मंडळी, मी संगीता. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर भगवान श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. त्यामुळे या अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा श्रीकृष्ण जयंती म्हणून आपण ओळखतो. संपूर्ण भारतभर हा उत्सव उत्साहाने साजरा होतो आणि महाराष्ट्रामध्ये या दिवशी श्रावणाची वद्य अष्टमी असते, तर उत्तरेकडे हा दिवस भाद्रपद वद्य अष्टमीचा असतो. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी कृष्णाष्टमीची माहिती थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडला की कृष्णाष्टमी कधी साजरी करायची, उपवास कधी धरायचा, 15 की 16 ऑगस्टला, म्हणजे जन्माष्टमीची पूजा आपण 15 ऑगस्टला करायची रात्री की 16 ऑगस्टला रात्री करायची, या बाबतीत खूप संभ्रम निर्माण झालेला आहे. तो सुद्धा या व्हिडिओतनं मी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि थोडक्यात पूजासुद्धा कशी करायची ते सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मंडळी, श्रावण सुरू झाला की सणांची रेलचेल सुरू होते. आज हे व्रत तर उद्या हा सण, असे करता करता श्रावण महिना झटकन निघून जातो. म्हणूनच आपण श्रावणाला सणांचा राजा सुद्धा म्हणतो. आता यावर्षी जन्माष्टमी नेमकी 15 ऑगस्टला साजरी करायची का 16 ऑगस्टला साजरी करायची याबाबत खूप संभ्रम निर्माण झालेला आहे. तर आपण सविस्तर याबद्दल माहिती बघूया. रक्षाबंधन झाले की लगेचच जन्माष्टमी येते आणि जन्माष्टमी झाली की गोपाळकाला सुद्धा होत असतो. जन्माष्टमी श्रावण महिन्यातील वद्य अष्टमी म्हणजेच 8व्या दिवशी साजरी करण्यात येते. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या वद्य अष्टमीला भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाल्यामुळे या दिवशी जन्माष्टमी साजरी केली जाते. कृष्ण मंदिरात तर हा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. मंदिराची छानपैकी सजावट केली जाते. बाळकृष्णांना सुद्धा छान सजवले जाते. विविध ठिकाणी दहीहंडीचा सुद्धा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होतो. गोविंद पथक सुद्धा उंचच्या उंच दहीहंडी फोडतात. दहीहंडी तर आपण अगदी धूमधडाक्यात साजरी करत असतो. सगळीकडे आनंदाचे वातावरण असते, म्हणून जन्माष्टमीची वाट सगळेजण आतुरतेने बघत असतात. बाळगोपाळांना तर हा दिवस अगदी पर्वणीचाच असतो. मात्र यंदा जन्माष्टमी 15 तारखेला आली आहे की 16 तारखेला आली आहे, म्हणजे 15 ऑगस्टला आली आहे की 16 ऑगस्टला आली आहे, या बाबतीत मात्र खूप संभ्रम निर्माण झालेला आहे, गोंधळ निर्माण झालेला आहे. तर पहा, आता ही नेमकी शुक्रवारी साजरी करायची आहे का शनिवारी साजरी करायची आहे याबाबत आपण माहिती बघूया. कृष्णाष्टमीची नेमकी तारीख, कृष्ण जन्माची वेळ आणि पूजेचा शुभ मुहूर्त काय असेल. जन्माष्टमी हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. श्रीकृष्णाचा जन्म ज्या दिवशी झाला त्या तिथीला सगळीकडे जन्माष्टमी म्हणून साजरी केली जाते. यंदा अष्टमी तिथीचा प्रारंभ 15 ऑगस्ट शुक्रवारी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी होणार असून अष्टमी तिथी 16 ऑगस्टच्या रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपणार आहे. आता उदय तिथीप्रमाणे आपल्याला कृष्ण जन्माष्टमी 16 ऑगस्टला साजरी करायची, म्हणजेच काय, 15 ऑगस्टला रात्री 12 वाजून 4 मिनिटांनी ते 12 वाजून 47 मिनिटांनी पूजा आपल्याला करता येणार आहे. अर्थातच 12 वाजून 4 मिनिटांनी पूजेला सुरुवात करणार आहोत आपण आणि रात्री आपल्याला उपवास झाल्यानंतर 12 वाजता पूजा करायची आहे. म्हणजेच काय, तर आपली 16 तारीख लागलेली असणार आहे. म्हणून बऱ्याच ठिकाणी गोंधळात टाकण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. बऱ्याच जणांना वाटतं की 16 तारखेलाच रात्री ही पूजा आपल्याला करायची आहे, पण अष्टमी तिथी केव्हा प्रारंभ होते याला जास्त महत्त्व आहे. दुसरे म्हणजे रोहिणी नक्षत्राला सुद्धा महत्त्व आहे. बघा मंडळी, आपल्याला जन्माष्टमीची पूजा करायची असते, त्या अगोदर आपल्याला जन्माष्टमीचा उपवास धरायचा असतो. यंदा आपल्याला शुक्रवारची रात्री म्हणजे 15 ऑगस्टच्या रात्री 12 नंतर ही पूजा करायची आहे. हा उपवास एकादशीसारखा करायचा आहे, तर तो आपल्याला शुक्रवारी सकाळी सूर्योदयापासून उपवासाला सुरुवात करायची आहे. आता हा उपवास आपल्याला एकादशीसारखा करायचा आहे. उपवासाला तुम्हाला साबुदाणा खिचडी, भगर, त्याचप्रमाणे बटाटा, रताळी हे सुद्धा घेऊन तुम्ही उपवास करू शकतात किंवा नुसतं फळं खाऊन सुद्धा हा उपवास करता येतो किंवा नुसतं पाणी पिऊन सुद्धा हा उपवास करता येतो. पण जसे जमेल तसा हा उपवास आपल्याला करायचा आहे. आपले आरोग्य सांभाळून हा उपवास आपल्याला करायचा आहे. तर दिवसभर हा उपवास करायचा आहे. रात्री पण आपल्याला फराळ करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे रात्री आपण श्रीकृष्णाची पूजा करणार आहोत. पूजा झाल्यानंतर मात्र प्रसाद दाखवल्यानंतर तो प्रसाद खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. पण एवढ्या रात्री जर कोणी खात नसेल किंवा किंचित थोडासा प्रसाद घेऊन हा उपवास सोडायचा आहे. आणि मग शनिवारी सकाळी देवाला नैवेद्य दाखवून आपण उपवास सोडू शकतो, कारण एवढ्या रात्री खाल्लं तर आपल्याला त्रास होण्याची शक्यता असते. म्हणून आपण शनिवारी देवाला नैवेद्य दाखवून हा उपवास सोडणार आहोत. आता ही पूजा कोणी कोणी 3-3 दिवस सुद्धा ठेवतं. आपल्या पद्धतीनुसार हे, आपल्या सोयीनुसार पद्धतीनुसार हे आपण पूजा करायची आहे. आता जे कोणी एकादशी करत नाही त्यांनी फक्त हा जन्माष्टमीचा एकच उपवास केला तरी 12 एकादशी केल्याचं पुण्य प्राप्त होतं. आपण पूजा अर्चा केली तर लहान मुलांना पुढे याची माहिती मिळते. आता या दिवशी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. जेवढा जमेल तेवढा तुम्ही दिवसभर हा जप करायचा आहे. ज्यांना अपत्यप्राप्ती होत नाही त्यांनी जन्माष्टमीचा उपवास आवर्जून करावा. अपत्यप्राप्तीसाठी ही जन्माष्टमीची तिथी अत्यंत महत्त्वाची समजली जाते आणि घरात लहान मुलांना सगळ्या सुद्धा ह्या पूजेचं महत्त्व समजतं, म्हणून ही पूजा आपण आवर्जून केली पाहिजे. तर मंडळी, या व्हिडिओतनं मी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.